संभाजीनगर शहरामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांची शिवजन्मोत्सव साजरा करतोय. यावर्षीही मोठ्या उत्साहात या ठिकाणी पृथ्वीराज भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम आम्ही काम करतोय. यावर्षी 13 फेब्रुवारी रोजीच आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सकाळी 8:30 वाजता ग्रंथदिंडीने त्याची सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर स्वराज्याचे संकल्पक शहाजी महाराज यांचे जी गडी आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण होऊन त्यांना अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात होईल. आणि 13 तारखेलाच त्या ठिकाणी शिवचरित्र पारायण, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र पारायण आहे, त्याच्या वाचन शालेय विद्यार्थ्यांकडून सुरुवात होणार आहे. 14 फेब्रुवारीला शाळेतील विविध शाळांमध्ये आणि विविध किल्ले बनाव स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. आणि 15 फेब्रुवारीला जे शहरातील महापुरुष आहे त्यांचे जे पुतळे आहे त्या ठिकाणी त्यांची साफसफाई आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत. त्याचप्रमाणे 16 तारखेला शालेय चित्रकला स्पर्धा सर्व शाळांमध्ये आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, छत्रपती शिवाजी महाराज कळावे आणि त्यांना त्यांच्या प्रेरणा कळाव्या, त्या माध्यमातून आम्ही काही संकल्पना चित्र त्यांना काढायला सांगणार आहोत. त्याचप्रमाणे 19 फेब्रुवारी रोजी, 17 फेब्रुवारी रोजी एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता त्या संध्याकाळी त्या ठिकाणी तो कार्यक्रम क्रांती चौक येथे आहे. त्याचप्रमाणे 18 फेब्रुवारी रोजी जो दीप उत्सव आहे तो दीप उत्सव त्या ठिकाणी आतिषबाजी आणि आणि जन्मोत्सव सोहळा जो रात्री 12 वाजता त्या ठिकाणी आपण साजरा करतो, पाळणा आणि ते त्या ठिकाणी रात्री सुरू होणार आहोत. आणि 19 तारखेला सकाळी आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकवून त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करून त्या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी आणि सगळ्या त्या ठिकाणी एक मोठं पुतळा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्या ठिकाणी स्टेज लावण्यात येणार आहे. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम साजरा होणार आहोत. मी शहरातील प्रत्येक आपल्या माध्यमातून शहरातील सर्व शिवप्रेमींना आणि सर्व जनतेला विनंती करतो की आपण या उत्सवामध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्हा सर्वांना प्रोत्साहन द्यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना आपल्या माध्यमातून शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सकाळी ग्रंथदिंडी दरवर्षीप्रमाणे जास्त भराड सर त्या ठिकाणी पैठण गेट मार्गे शालेय विद्यार्थी असतात आणि त्या ग्रंथदिंडी
टाळ मृदुंगाच्या पखवाजाच्या वाद्याच्या सहली ही तिथून सुरू होईल.
दरवर्षी
शिवचरित्र पारायणामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या 10 ते 15 शाळा असतात रोज दररोज. त्याच्यामध्ये उर्दू, मराठी, हिंदी, इंग्रजी या सगळ्या माध्यमाच्या शाळा असतात.
यावर्षी किती वाढवले मग?
हं?
त्यामध्ये किती वाढवले म्हटलं?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.